नमस्कार, मी Pooja स्वामींच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने मिक्स डाळींचे आप्पे, त्याचं पीठ कसं तयार करायचं, ते कसं आंबवायचं, फर्मेंट कसं छान करायचं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी आपणाला लागणारं साहित्य तीन वाटी तांदूळ लागणार आहेत. हे पहा, मी आधीच एका बाऊलमध्ये दोन वाटी तांदूळ घेऊन ठेवले होते. त्यामध्ये आपण आता ही तिसरी वाटी असे एकत्र मिळून तीन वाटी तांदूळ आपल्याला लागणार आहेत. कोणताही तांदूळ चालेल, रेशनचा, साधा. हे पहा, या वाटीच्या प्रमाणाने मी सर्व साहित्य घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला उडद्याची उडदाची डाळ लागेल. हे पहा, मी पूर्ण शीख भरून नाही घेतली, अशी सपाट वाटी घेतलेली आहे ही उडदाची डाळ. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ लागेल, चणा डाळ. ही उडदाच्या डाळीपेक्षा कमी, म्हणजे एक वाटी तुम्ही सपाट उडदाची डाळ घेतली आहे तर अर्धी वाटी आपल्याला हरभऱ्याची डाळ. त्यानंतर ही मूग डाळ घेतलेली आहे, ही पाऊण वाटी घेतलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीपेक्षा कमी ही मूग डाळ आपण घेतलेली आहे. मूग डाळ ही पचायला हलकी असल्यामुळे आप्पे छान मऊ होतात. एका पातेल्यामध्ये आता आपल्याला हे सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. हे तांदूळ अगदी कापसासारखं मऊ आणि जाळीदार आप्याचं पीठ कसं करायचं याचं रहस्य मी आज सांगणार आहे. हे पहा, आपण घेतलेलं सर्व डा डाळी एकत्र करत आहोत. उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि ही हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ हे सर्व छान एकत्र करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी मेथीचे दाणे घालायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने मेथीच्या दाण्यांमुळे पीठ आंबायला मदत होते आणि एक मंद सुंदर सुगंध येतो. मी यामध्ये तुम्ही पाहिलं असाल पोहे वगैरे अजिबात घातलेले नाही आहेत. ही जुनी माझ्या आजीची रेसिपी आहे. आता यानंतरचं काम म्हणजे या सगळ्या डाळी आणि तांदूळ एकत्र करून स्वच्छ धुवायचे आहे. साधारण तीन ते चार वेळा पाणी पूर्णपणे नितळ होईपर्यंत धुवायचं आहे. डाळींवर असलेली पावडर निघून जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. डाळ तांदूळ स्वच्छ धुतल्यानंतर त्यात भरपूर पाणी घालून कमीत कमी पाच ते सहा तास आपल्याला हे भिजत ठेवायचे आहे. डाळी आणि तांदूळ जितके चांगले भिजतील तितके ते वाटायला अधिक सोपे जातील आणि पीठही मस्त हलकं होईल. पाच सहा तासानंतर आपल्याला हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यानंतरचं आता दुसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. माझी रेसिपी आवडत असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.